नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे आगळी वेगळी पौष्टिक व स्वादिष्ट अशी रेसिपी सुशीला. तर चला, याला कोणी भेळ पण म्हटल्या जाईल. तुम्हाला काय म्हणता येते किंवा याला तुम्ही योग्य नाव असं देऊन मला कॉमेंटद्वारे सुचवा. तर चला, त्यासाठी घेतले आहे मी एक वाटं भरून मुरमुरे, थोडे शेंगदाणे घेतले छोटे वाटी, जिरे मोहरी थोडे घेतले आहे, दोन हिरवी मिरची घेतली आहे, एक बिलकुल छोटा असा कांदा, एक टोमॅटो व आपल्याला घ्यायचं आहे यासोबत थोडी हळद, थोडे लाल तिखट व निंबू. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण घेतलं एक भांडं, त्यात आपल्याला हे मुरमुरे टाकायचे. यात टाकायचे आपल्याला एक गडवा पाणी, याला छान डुबून घ्यायचे. हे बघा, छान असे मिक्स करून घ्यायचे पाण्यात, पूर्ण ओले करून घ्यायचे आपल्याला, भिजून घ्यायचे. याला एक ते दोन मिनटं आपण पाण्यात ठेवूया, नंतर काढून घेऊया. बघा, आपले दोन मिनटं झाले आहेत. तर चला, मी घेतले एक चाळणी, त्याखाली भांडं, त्यात आपल्याला हे टाकून घ्यायचे. हे बघा, आपले मुरमुरे छान फुलले. याला थोडं आपण असं दाबून घेऊया, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. हे बघा, तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला, पहिले आपण मिरची कापून घेऊया. छान अशी बारीक अशी मिरची कापून घ्यायची आपल्याला. मुले मुरमुरे खात नाही, त्यामुळे अशा प्रकारे भेळ किंवा सुशीला बनवून बघा, छोटे मोठे सर्वच खाऊ शकतील. तर चला, आपली मिरची कापून झाली आहे, आपण कांदा पण कापून घेऊया. चला, आपण कांदा कापून घेऊया. छान असा उभा कांदा कापूया आपण. तर हे बघा, आपला कांदा छान कापून झाला आहे. याचप्रमाणे आपण टोमॅटो पण छान बारीक कापून घेऊया.
हे बघा, आपलं टोमॅटो पण कापून झालंय. याप्रमाणे बाकीचं पण टोमॅटो कापून घेऊया. आपला कांदा, टोमॅटो, मिरची चिरून झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळू. तर चला आपण पेटून घेऊया गॅस. यात टाकायचे आपल्याला तेल गरम करायला. मी घेतलं आहे एक चमच तेल. खूप तेल नको, छान गरम होऊ देऊया. थोडं तेल गरम झालंय, त्यात टाकायचे आपल्याला शेंगदाणे. याला थोडे तळून घ्यायचे. हे बघा, आपले शेंगदाणे होत आले, मस्त चटचटायला लागले. हे बघा, छान फुटायला लागले. तर चला आपले शेंगदाणे तळून झाले, याला आपण बाहेर काढून घेऊया एका प्लेटमध्ये. शेंगदाणे काढून झाले. यात टाकायचं आपल्याला जिरे मोहरी. यात टाकायचा थोडा कढीपत्ता. यात टाकूया आपण कांदा, हिरवी मिरची. छान होऊ देऊया. खूप जास्त शिजायला पण नको, थोडा याचा कच्चेपणा काढायचा आहे आपल्याला. हे बघा, आपला कांदा छान झालाय, खूप लाल पण नाही आणि खूप कच्चा पण नाही. यात टाकायचं आहे आपल्याला थोडी हळद, थोडे टाकायचे आपल्याला लाल तिखट. तुम्हाला तुम्हाला हवे असल्यास टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता, तुम्ही आपल्या चवीनुसार टाकायचे. यात टाकायचं आपल्याला टोमॅटो.
याला छान दोन मिनिटं होऊ देऊया. हे बघा आपले टोमॅटो छान झाले. व यात टाकूया आपण घेतलेले मुरमुरे भिजलेले. हे बघा छान असे फुलले. याला छान परतून घेऊया. मस्त असा सुगंध सुटलाय. यात टाकायचं आपल्याला आता थोडा मीठ न वापरता आपण टाकणार आहे चाट मसाला, कारण आपण जे मुरमुरे घेतले आहेत ते खारे असते, त्यामुळे त्यात मीठ असते, तर फार कमी असं मीठ टाकायचे आहे. तर हे बघा थोडासा चाट मसाला टाकलाय, त्याने चव फार छान लागते. थोडा टाकूया आपण गोडा मसाला. हे बघा यातले थोडे शेंगदाणे आपल्याला यात घालायचे व थोडे गार्निशसाठी ठेवायचे आहे. तर ही बघा चटपटीत असा बनणारा पदार्थ आहे. आणि याला अजून थोडं चटपटीत बनवण्यासाठी आपण पिळणार आहोत यात अर्धा निंबू. फार अशी चव मस्त येणार आहे. मी घेतला अर्धा निंबूचा रस, हे बघा काढून घेतलाय. आणि मस्त गॅस बंद करून द्या. याला छान मिक्स करून घ्या व सर्व करा. यात थोडी पेरू आपण कोथिंबीर व गार्निशसाठी ठेवणार आहे आपण थोडी शेव. मस्त असा चटपटीत पदार्थ तयार झाला आहे. बघा मस्त असा यम्मी असा आपला नाश्ता तयार झाला आहे. बिलकुल पौष्टिक व स्वादिष्ट आहे. छोटे मोठे सर्व घरातली म्हातारी लोक पण खाऊ शकतात असा नाश्ता आहे. तर चला माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. चला आपण याला सर्व करूया. तर हे बघा मंडळी, माझी सुशीला तयार झाली आहे. मुरमुऱ्यापासून झटपट असा बनणारा पदार्थ आहे. बघा किती यम्मी अशी दिसते. चला या मंडळी, लहान मोठे सर्वजण या नाश्ता करायला. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.